नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता जयने सांगितल्याप्रमाणे ढसाढस दारू पित असतो. आता खिडकीतनं मंजिरी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र आपल्या भावासाठी काय पण असे म्हणून आता राया जय सांगेल ते ऐकत असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे वा, एकदम भारी की भावाचं सगळं काही ऐकतोस तू. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे जय, असं का वागतोय त्याच्याशी? हे बघ राया, तू त्याचं काही ऐकू नको, तो मुद्दाम तुला भावनेच्या भरात फसवतोय. पण मात्र राया लगेच मिस फायरला म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तू घरला जा, आमच्या आमच्या भावांचं आम्ही बघून घेऊ, मिस फायर तू घरी जा. आता रायाने जयने दिल्याप्रमाणे सगळ्या बॉटल संपवलेल्या असतात. तेव्हा लगेच आता रायाला मात्र धड बसताही येत नाही आणि उभीही राहता येत नाही, त्याला खूपच दारू चढलेली असते. तेव्हा लगेच आता तो जयला म्हणू लागतो, भावा आता तू मला भाऊ म्हणून स्वीकारशील ना, आपल्या नात्याचा स्वीकार करशील ना रे, बोल ना भावा, सांग ना, असे म्हणून आता लगेच तो जय जवळ जातो आणि आता लगेच जय म्हणू लागतो, राया अरे थांब थांब, तू एवढं सगळं केलं ना माझ्यासाठी, पण आता काय करणार, आता तुझ्या भावाला भूक लागली रे, आणि एकदा का मला भूक लागली नंतर माझा डोक्यावर किती राग जातो तुला माहिती आहे ना, माहिती आहे ना तुझ्या भावाबद्दल तुला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय माझ्या भावाला भूक लागली, असे म्हणून धडपडतच राया आता जयजवळ येतो आणि म्हणू लागतो, भाऊ तू काळजी करू नको, तुझ्यासाठी मी आत्ताच चमचमीत काहीतरी घेऊन येतो. तेव्हा लगेच राया निघालेला असताना जय त्याचा हात पकडतो आणि त्याला थांबवतो. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, असं काय करतोय भावा, अरे तुला भूक लागली ना, मी पटकन काहीतरी घेऊन येतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही मला बाहेरचं काही खायचं नाही. त्यावर मग आता राया विचारू लागतो, बाहेरचं खायचं नाही, मग काय खायचं आहे तुला, काय खायचं आहे मला सांग, मी पटकन दिवशी घेऊन येईल. तेव्हा जय म्हणू लागतो, मला ना जीजीच्या हातच्या भाकऱ्या खायच्या. आता लगेच मंजिरीला मात्र जयचा खूपच राग येतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय बोलतोयस भावा, अरे जीजीच्या हातच्या भाकऱ्या खावाशा वाटल्या का तुला? तेव्हा जय म्हणू लागतो, हो मला जीजीच्या हातच्या भाकऱ्याच खायच्या आहे, देशील तुझ्या भावाला आणून जीजीच्या हातच्या भाकऱ्या? तेव्हा राया म्हणू लागतो, हो भावासाठी काय पण, हा राया भावासाठी काहीही करायला तयार, त्यामुळे तू काळजी करू नको, मी पटकन जीजीच्या हातच्या भाकऱ्या घेऊन येतो. असे म्हणून आता लगेच राया निघालेला असताना धपकन दिवशी खाली पडतो. इकडे खिडकीतनं मंजिरी म्हणत असते, राया अरे काय करतोय, सावर स्वतःला, अरे नीट उभी राहता येत नाही. तेव्हा लगेच आता दरवाजा उघडून इकडे राया बाहेर येतो. त्याच वेळेस आता मंजिरीला येऊन धडकतो. तेव्हा मंजिरी आता रायाला पकडते आणि रायाला म्हणू लागते, अरे राया काय ऐकतोस तू त्याचं, त्याचं काही ऐकू नको, तो तुला फसवतोय, खोटं बोलतोय सगळं तो, त्याला काही भूक वगैरे लागलेली नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, मिस फायर तुझा मित्र त्याच्या भावाच्या इच्छा पूर्ण करतोय ना, मग तू का मध्ये पडतेस? राया जा, तुझ्या भावासाठी जिजीच्या हातच्या भाकऱ्या घेऊन ये. तेव्हा राया म्हणू लागतो, भावा तू काळजी करू नको, मी नक्की आणणार, जिजीच्या हातच्या भाकरी मी घेऊन येणार, असे म्हणून राया निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया ऐक माझं. आता राया मात्र मंजिरीचं न ऐकता तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस खिडकीतनं आता मंजिरी जोरदार दिशी दरवाजा वाजवते आणि लगेच जयला म्हणू लागते, अरे जय, किती निर्दयी आहेस ते तू. अरे राया तुझा सक्का भाऊ आहे ना, मग एवढा निर्दयीपणा का दाखवतोय, का त्याच्याशी असं वागतोय? तेव्हा जय म्हणू लागते, मंजिरी तुला काय करायचं, माझ्या मनाला येईन मी तसं वागेन त्याच्याशी, तुला काय करायचंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुझ्याकडनं दुसरी अपेक्षा तरी काय म्हणा, आता मलाच रायाला थांबवावं लागेल, नाहीतर जीजी काय करेल सांगता येत नाही, असे म्हणून धावतच आता मंजिरी रायापाठोपाठ इकडे निघालेली असते. तर आता इकडे मंजिरीच्या घरासमोर राया आलेला असतो. तेव्हा मंजिरी आता लगेच धावतच रायाला थांबवते आणि म्हणू लागते, हे बघ राया प्लीज माझं ऐक, असं जीजीसमोर जाऊ नको. अरे अशा अवस्थेत जर जीजीने तुला आमच्या घरात बघितलं ना तर ती खूप ओरडेल तुला, त्यामुळे प्लीज राया माझं ऐक, तू असं नको करू, त्या जयचं काही ऐकू नको, तो खोटं सांगतोय. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, जयला जीजीच्या हातच्या भाकऱ्या खायच्या आहेत, त्यामुळे भावासाठी हा राया काहीही करू शकतो. मी जीजीला सांगणार मला भाकऱ्या बनवून द्या, जीजी नक्की देईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राय काय करतोय तू, तुला समजत नाहीये का? हे बघ वेडेपणा करू नको, आत्ता कुठे जीजीला तू पटायला लागलाय, तिला जरा तुझ्याबद्दल आपुलकी वाटायला लागली, तिला पुन्हा राग येईल आणि ती चिडल्यानंतर काय करते तुला माहिती आहे ना, खूप ओरडेल तुझ्यावरती, ती नको नको ते बोलेल. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, बोलू दे की मिस फायर, काय करणार आहे, बोलून बोलून बोलेल मारेल, असे म्हणून आता लगेच राया स्वतःच्या हातनं स्वतःच्या तोंडात मारू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय करतोय तू, ऐकून घे ना माझं प्लीज, माझ्यासाठी नको ना जाऊ रे, खरंच जीजी अशाने तुला पुन्हा येऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, सांगितलं ना भावासाठी काय पण म्हणजे काय पण. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाचा हात पकडते. त्यावर आता मंजिरी म्हणू लागते, काय पंच्या लाडक्या थांब इकडे, एक काम कर, मी पटकन आतमध्ये जाते, तू इथेच थांब आणि मी माझ्या हातनं भाकरी बनवून आणते आणि आपण जयला सांगू की जीजीने भाकरी बनवून दिल्या, इथेच थांब, असे म्हणून मंजिरी आतमध्ये निघालेली असते. त्याच वेळेस लगेच राया तिचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, Miss Fire no cheating, no cheating Miss Fire, असं नाही करायचं, अगं माझ्या भावाला मी दगा नाही देऊ शकत, असं फसू शकत नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया कोणाला सांगतोय तू, मला आणि त्या जयसाठी, हे बघ असं काही करायची गरज नाही, तू इकडेच थांब. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मी जीजीच्या हातच्या भाकरी घेऊन जाणार म्हणजे जाणार, असे म्हणून धावतच राया इकडे आतमध्ये येतो आणि जोरजोरात जीजीला आवाज देऊ लागतो. सर्वजण आता मात्र रायाची अवस्था बघून चकितच होतात. त्याच वेळेस आतमधनं जीजी येते. आता मात्र जीजी लगेच रायाला ओरडते, रायाला म्हणू लागते, अरे तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरात अशा अवस्थेत येण्याची, दूर राहा माझ्यापासनं, दूर राहायचा.
तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, घ्या जाऊ बाई, बघा बघा तुमच्या मुलीचा मित्र आलाय, तो पण दारू ढोसून बघा कसल्या अवस्थेत आलाय, धड उभाही राहता येत नाहीये त्याला. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी मला माफ करा, माझी चूक झाली जीजी, पण काय करणार आहे, मला तुमच्या हातच्या भाकरी हवी जीजी, असे म्हणून राया लगेच आता जीजीच्या पाया पडायला जाणार, तेच आता तो शशिकलाच्या पाया पडू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए बावळट, अरे इकडे काय करतोय, तिकडे आहे जीजी, तिकडे पाया पड. आता राया लगेच आता इथे जीजीच्या पाया पडतो. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, ए तू असल्या अवस्थेत आमच्या घरात आलाच कसा? आणि मंजिरी बघ बघ हा तुझा मित्र कसा दारू ढोसून आपल्या घरात येतो. जाऊबाई तुम्हाला तर खूप पडलेली असते ना, तुम्हाला तुमच्या मुलीला, आता आता घ्या घ्या करून तमाशा, असे आता शशिकला म्हणू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी मला माफ करा, माझं चुकलंय, माझ्या हातनं चूक झाली जीजी, हवं तर मी पाया पडून माफी मागतो जीजी, पण प्लीज मला तुमच्या हातच्या भाकऱ्या हव्यात. नाना जीजी सर्वजण आता रायाकडे बघू लागतात आणि म्हणतात, काय भाकऱ्या, भाकऱ्या कशासाठी हव्यात? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ए तुला भाकरी हवी असू दे नाहीतर काही असू दे, मला तुला काही देणार नाही आहे, माझ्या घरातनं अशा दारुड्याला काहीच मिळणार नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी त्याचं ऐकून घे. तेव्हा मंजिरीला आता जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, बघितलं हा किती दारू पिऊन आलाय. त्यावर मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी ही अवस्था त्याने स्वतः नाही केली गं. तेव्हा लगेच शशिकला काकू म्हणू लागते, घ्या घेतलं, मी तरी म्हटलं अजून या पोरीने वकीलपत्र घेतलं कसं नाही याचं, म्हणे तो स्वतः पिऊन नाही आला, एवढी दारू कोण पाजेल त्याला, उगाच काहीतरी खोटं नाटं सांगू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही काकू, अगं खरंच त्याने स्वतः अशी अवस्था नाही केली त्या जयने. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी प्लीज मी हात जोडतो, पण माझ्या भावाला तुमच्या हातच्या भाकरी खायच्या आहे हो, त्यामुळे प्लीज जीजी मला भाकरी बनवून द्या ना, मी पाया पडतो, असे म्हणून राया आता खाली लोटांगण घेऊ लागतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही अजिबात जमणार नाही, मी तुला काही देणार नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, असं नका करू हो जीजी, प्लीज माझं ऐका. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए जीजी जीजी करत आलाय लाडक्या, इकडं बघ, माझ्याकडे बघ इकडे, हे बघ तू माझ्या घरात आलाय आणि माझ्या किचनमध्ये मी भाकरी बनवून देणार नाही, सांगून ठेवते हं. माझ्या घरात असल्या दारुड्यांचे तमाशे चालणार नाही, त्यामुळे निघायचं, मी माझ्या किचनमध्ये कुणाला घुसू बी देणार नाही. त्यावर आता रायाला राग येतो. तेव्हा लगेच राया उठून शशिकला जवळ येतो आणि म्हणू लागतो, काय गे चिकन चिकन लावलंय, माझं चिकन माझं चिकन ठेव तुझ्याकडेच, दरवेळेस तेच तेच सारखी भांडण लावत असते ही बाई. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए माझ्याशी अशा आवाजात बोलायचं नाही, सांगून ठेवते, तू माझ्या घरात आहे, निघ बाहेर, चल निघ. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, मी ऐकलंय की तुमच्या घरात कोणीही भुकेला माणूस असा बिना जेवल्याचा जात नाही. तुम्ही प्रत्येकाचं पोट भरताना जीजी, त्यामुळे असं नका करू जीजी, माझं ऐका, मला भाकऱ्या द्या जीजी. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे त्याचं बरोबर आहे, आपली संस्कृती आपण तहानलेल्या पाणी देतो आणि भुकेल्यांना भाकर देतो, त्यामुळे त्याचं म्हणणं आहे तर दे त्याला भाकर. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो काय बोलताय तुम्ही, या गुंडाला आणि या दारू पिणाऱ्या माणसाला आपण भाकरी करीत बसायच्या का? नाही नाही, मला नाही पटत. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं पण उमे आपली संस्कृती तुला माहिती आहे ना, आपण कुणालाही उपाशी पोटी जाऊ देत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो हो तेच काय संस्कृती संस्कृती असते ना, तेच तेच. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ठीक आहे मी देईल तुला भाकऱ्या करून, पण एका अटीवरती, माझी एक अट आहे. आता मात्र सर्वजण जीजीकडे बघू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी एक अट काय, तुमच्या चार अटी मला मान्य आहे, तुम्ही कुठल्याही अटी सांगा मी करायला तयार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय बोलतोय तू? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो जीजी सांगा काय अट आहे तुमची? तेव्हा जीजी म्हणू लागते, ए राया तू ज्या अवस्थेत माझ्या घरात आलाय ना ती अवस्था कशी बघतोयस? अरे धड उभी राहता येत नाहीये, धड बोलता येत नाही, आणि या अशा अवस्थेत तू स्वतः चूल मांडायची, ती पेटवायची आणि मग मी विचार करेल तुला भाकऱ्या करून द्यायच्या की नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतं, फक्त एवढंच जीजी? अहो हे तर मी असं करेल. त्यावर मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी कसली अट मांडते तू? अगं या अवस्थेत रायाला नाही जमणार चूल मांडणं, कशी पेटवेल तो चूल? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, त्याला जर अट मान्य करायची ना तरच मी भाकऱ्या द्यायचा विचार करेल आणि तू मध्ये पडायचं नाही आहे सांगून ठेवते मंजिरी, त्याला स्वतःच्या हाताने करू दे. आता मात्र मंजिरीला तर खूपच टेन्शन आलेलं असतं, रायाला नीट उभी राहता येत नाही, राया कशी चूल मांडेल? आता इकडे राया लगेच धडपडतच बाहेर अंगणात आलेला असतो. आता तो आजूबाजूला दगड विटा काहीतरी शोधू लागतो. विठू माऊली अरे काहीतरी मदत कर बाबा, मला चूल मांडायची, आता मी काय करू? असे आता राया विठुरायाला म्हणत असतो. त्याच वेळेस समोरच त्याला आता विटा दिसू लागतात. तेव्हा विटांजवळ राया येतो आणि म्हणू लागतो, चला बरं झालं तुम्ही सापडलात, तुम्हाला आता मी तिकडे घेऊन जाणार या आणि तिकडे मांडणार आणि मग चूल पेटवणार, जाळ करणार आणि मग माझ्या भावाला भाकऱ्या घेऊन जाणार. भावासाठी हा राया काय पण करू शकतो. असे म्हणून राया लगेच त्या 4-5 विटा उचलून हातात घेतो आणि लगेच इकडे अंगणात घेऊन येणार. तोच तो विटा घेऊन धडपन धपकन खाली पडतो. तेवढ्यात मंजिरी येते आणि रायाला उठवते आणि मग लागते, राया काय करतोय तू? अरे तुला नाही जमणार, ते इकडे मी मदत करते. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, भावासाठी हा राया काहीही करू शकतो, जमणार म्हणजे जमणार, हा राया चूल मांडणार. आता लगेच राया तिथे विटांची चूल मांडू लागतो आणि आता तो सरपण कुठून आणायचं याचा विचार करू लागतो. त्याच वेळेस आता राया म्हणत असतो, लाकडं कुठून आणू मिस फायर?
हे घर तर लाकडाचं दिसतंय, घर मोडावं लागतं की काय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राय काय बोलतोय तू, आमचं घर मोडणार आहे का आता तू? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर, कुऱ्हाड दे मला, कुऱ्हाड दे, मी ना हे झाड तोडतो म्हणजे सरपण होईल, हो की नाही, लाकडं मिळतील. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काय बोलतोय आता तू, हे ओलं झाड तोडून जाळ करणार आहे का? तेव्हा लगेच रायाला समोरच लाकडं पडलेली दिसतात. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर, सापडली की लाकडं. आता राया लगेच ती लाकडं घेऊन येतो, पण ती जरा मोठाली असतात. राया लगेच स्वतःच्या गुडघ्यावरती कटाकट ती लाकडं मोडू लागतो आणि आता चुलीत घालतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी त्याला काही मदत करणार ते जीजी येते आणि म्हणू लागते, मंजिरी थांब, त्याला स्वतःला चूल करायला सांगितली तरच मी भाकऱ्या करणार आहे, तू मदत करायची नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता जीजी, ईशा, नाना सर्वजण रायाकडे बघत असतात. रायाने आता चुलीमध्ये लाकडं घातलेली असतात, पण आता पेटवायची कशी, काडीशपेटी तर नाही. त्याच वेळेस रायाच्या खिशात लायटर असतं. राया ते लायटर काढतो आणि लगेच आता त्या लाकडांना आग लावू लागतो, पण जाडसर लाकडं कुठे पेटत असतात का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं पेटतच नाही आहे, बहुतेक कागद लागेल हा मिस फायर, कागद आणतेस का मिस फायर? तेव्हा मंजिरी आतमध्ये धावतच जाते आणि पेपर घेऊन येते. त्याच वेळेस आता लगेच जीजी मंजिरीचा हात पकडते. तेव्हा मंजिरी आता लगेच पटकन रायाजवळ पेपर फेकते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बरं झालं मिस फायर पेपर घेऊन आली, आता बघ असा जाळ करतो आणि माझ्या भावासाठी भाकरी बनवून नेतो. असे म्हणून राया लगेच लायटरने आता तो कागद पेटवतो आणि लाकडांखाली घालतो, पण मात्र तो कागद भरकन जळून जातो, लाकडं पेटतच नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं कागद जळून खाक झाला पण लाकडं पेटलीच नाही, आता काय करायचं मिस फायर? असा प्रश्न आता रायासमोर उभा असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी मला काहीतरी मदत करू दे ना. त्यावर जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, मी अट त्याला सांगितली आणि त्याला जर भाकऱ्या हव्या असेल तर तो जाळ करेल, चूल पेटवेल, तू मध्ये पडायची गरज नाही. त्याच वेळेस रायाच्या डोक्यात आयडिया येते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं रॉकेल लागेल चूल पेटवण्यासाठी तर लाकडं पेटतील ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो अगदी बरोबर. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, रॉकेल हवंय का तुला, थांब मी देते आणून. आता मात्र लगेच शशिकला आतमध्ये जाते. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, अरे बापरे, ही एवढी चिकट बाई मला मदत करायला तयार झाली, नक्की हिचा काहीतरी डाव असणार आहे, एवढी कशी मदत करायला तयार झाली. आता शशिकला पटकन आतमध्ये जाऊन रॉकेलचा ड्रम घेऊन येते आणि रायाजवळ देते. तेव्हा लगेच राया आता तो ड्रम हातात घेतो आणि म्हणू लागतो, वा शशिकला काकू, तू एकदम म्हणते ना तशीच आहे बरं का, तू नेहमी इतरांना मदत करते पण आग लावायची मदत करत असते आणि आजही तू तेच केलंय, आग लावायची मदत केली, thank you हा. असे म्हणून लगेच त्या ड्रममधलं रॉकेल आत्ता इथे राया त्या लाकडांवरती टाकतो, पण त्याच वेळेस तो जाळ विझून जातो, कारण त्या ड्रममध्ये रॉकेल नसून पाणी असतं.
तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए शशिकला, अगं काय केलंस तू? अगं माझा जाळ विझून गेला, हे कसलं रॉकेल आहे तू? थांब, तुला ना सोडणार नाहीये. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए राया, आग लावी म्हणाला होता ना मला, मग घे लाव आता आग, मी दिलंय ना रॉकेल तुला. तेव्हा लगेच राया आता पटकन एक लाकूड हातात घेतो आणि शशिकलावरती उगरवणार ते जीजी रागाने बघू लागते. त्याच वेळेस राया पटकन त्या चुलीतली सगळी लाकडं ओली झालेली असतात पाण्याने, त्यामुळे ती सगळी बाहेर काढतो आणि फेकून देतो आणि आता चुलीत दुसरी नवीन लाकडं घालतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया आता काय करणार आहे तू? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस पायर तू काळजी करू नको, हा राया चूल पेटल्याशिवाय थांबणार नाही. रायाचा सबूत म्हणजे काळ्या दगडावरची रेघ असते आणि एकदा का अट मान्य केली की राया ती पूर्ण कर, असे म्हणून राया लगेच तिथनं बाजूला बाहेर बाहेर येताच आता रायाला समोरच एक गाडी दिसते. आता लगेच तो गाडीवाला माणूस तिकडे बाजूला फोनवरती बोलत असतो. त्याच वेळेस राया पटकन त्या गाडीत एक मोकळी पाण्याची बॉटल असते ती घेतो आणि त्या गाडीतलं पेट्रोल काढू लागतो. आता राया इकडे पेट्रोल घेऊन आले असतो. सगळेजण रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस आता राया लगेच त्या लाकडांवरती पेट्रोल टाकतो आणि म्हणू लागतो, मिस फायर काळजी करू नको, आता चूल पेटणार म्हणजे पेटणार, असे म्हणून लगेच पटकन आग लावतो. आता आगीचा भडका झालेला असतो. त्याच वेळेस तो जाळ रायाच्या अंगावरती येतो. रायाला चटके बसतात, तो बाजूला होतो. तेवढ्यात मंजिरी जोरात ओरडते, राया अरे, असे म्हणून त्याच्या मदतीला पुढे येणार तेच जीजी तिचा हात पकडते आणि तिला थांबवते आणि मग लागते, मंजिरी सांगितलं ना तो स्वतः चूल पेटवेल. आता रायाने इथे चूल पेटवलेली असते, त्याला चटके बसलेले असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे रायाला फोन आलेला असतो, तो खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, वा भावा, एकदम आनंदाची बातमी दिली. त्याच वेळेस डंकी विचारू लागतो, काय झालं राया भाऊ? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे माझ्या भावाला जयला प्रमोशन मिळालंय, खूप आनंदाची बातमी मिळाली. आता राया इकडे गुलाल फेकत वाजत गाजत पोलीस स्टेशनला आलेला असतो. जय सगळ्यांना पेढे वाटत असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे भावा, या रक्ताचा नात्याचा भाऊ आहे ना तुझा, त्याला बी दे की प्रेमाने एक पेढा. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए तू माझा भाऊ नाही आहे आणि तुला पेढा देणार नाही आहे, मी सांगून ठेवतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे तू प्रेमाने मला दगड माती जरी दिली ना तरी मी ती खाईल. तेव्हा जय म्हणू लागतो, खरंच खाशील? असे म्हणून लगेच राया हो म्हणू लागतो. त्याच वेळेस जय खालची माती उचलतो आणि लगेच रायाच्या हातात देतो. तेवढ्यात आता राया ती माती खाणार तेच मंजिरी येते आणि जोरदार दिवशी रायाचा हात बाजूला ढकलते. आता ती माती सगळी सांडून जाते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया या जयचं ऐकायची गरज नाही आहे, जो माणूस माती करतो ना त्याची नेहमी मातीच होत असते. आणि जय, तू रायाशी असं कसं वागू शकतो रे? तुझ्या रक्ताच्या नात्याचा भाऊ आहे ना, मग असा निर्दयीपणा का करतोयस तू? आता मात्र जय मंजिरीकडे बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.